जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत एक गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे अनगर नगरपंचायतीची निवडणूक ही बिनविरोध झालेली नाही त्यांनी कायद्याचा भंग करून रिटर्निंग ऑफिसरने जो नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या संदर्भानं एखाद्या प्रकरणामध्ये जर जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल असेल ज्या वेळेला अपील दाखल होत त्याच वेळेला निवडणुकीच्या संदर्भातली पुढची प्रक्रिया ही त्याच ठिकाणी थांबते तोपर्यंत थांबते जोपर्यंत या संदर्भात जिल्हा न्यायालय निकाल देत नाही त्यामुळे ज्या दिवशी अपील दाखल झालेला आहे आणि ज्या दिवशी रिटर्निंग ऑफिसरला आणि संबंधित रिस्पॉन्डंट यांना नोटीस प्राप्त झालेली आहे त्या क्षणाला निवडणूक प्रक्रिया थांबायला पाहिजे होती परंतु आज रिटर्निंग ऑफिसरच्या वतीने आणि रिस्पॉन्डंटच्या वतीने जिल्हा न्यायालयाच्या समोर संबंधित विषयाची सुनावणी घ्यावी तर उद्या आम्हाला चिन्ह अलॉटमेंट करायचं आहे आता प्रश्न है कि असा आहे की तीन नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार होते एकाचा अर्ज तुम्ही बाद केला दुसऱ्याने विड्रॉल केला अशा पद्धतीचं तुम्ही त्या ठिकाणी स्टेटमेंट फाईव्ह मध्ये नमूद केलेलं आहे राहिला एकच कॅन्डिडेट तो एकच राहिला म्हणून आनगर नगरपंचायत बिनविरोध झाल्याचा जल्लोष अमेरिका आणि लंडन पर्यंत तुम्ही पोहोचवला उघड्या खेळल्या खांद्यावर रचलात नाचलात आणि फाटागड्या उडवल्या हे सगळं तुम्ही केलं ज्यांचा सरस्वती शिंदे यांचा अर्ज विड्रॉल केल्याचं तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे डिक्लेअर केलेलं आहे त्या संबंधित सरस्वती शिंदे यांनी अतिशय उत्साहामध्ये मुलाखत देऊन सांगितलं की अर्ज आम्ही विड्रॉल केला आणि मग पाटीलबाई पहिल्यांदा नगरपंचायतीच्या पहिल्या नगर अध्यक्ष झाल्याचा आनंद आपण साजरा केला हे सगळं बेकायदेशीर झालं निवडणूक बिनविरोध झालेलीच नाही आता उलट्या फुगड्या खेळा जे खांद्यावर बसून नाचलाय ना आता खालची माणसं खांद्यावर घेऊन लोकांनी घ्या तेच व्यक्त करावं लागेल कारण निवडणूक बिनविरोध झालेलीच नाही त्यामुळं उडवलेल्या फटाकड्या पुन्हा विजवायचा कार्यक्रम चालू करा आणि नु, नु जे काही फुगड्या खेळात त्या उलट्या फुगड्या खेळा आणि झालेली निवडणूक बिनविरोध झालेलीच नाही निवडणुकीचा विड्रॉल जे आहे आरोनी बेकायदेशीरित्या विड्रॉल अलाउड केलेला आहे सरस्वती शिंदे यांचं जे विड्रॉल आहे म्हणजे अर्ज माघारी घेतला म्हणून आता एकच उमेदवार राहिला आणि आता आज, आज आर्गुमेंट काय करतात आम्हाला सिंबॉल अलॉट करायचंय सिंबॉल अलॉट एकच उमेदवार आणि आता बिनविरोध झालेला अलॉट म्हणतो त्यांच्यावर आरोप केलेला होता मार्गाने काहीतरी झालं ना आता या अनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांच्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष पदा करता एकमेव उमेदवार शिल्लक असताना सिंबॉल कोणाला अलॉट करायचा आणि लोकांनी मतदान कसं कुठं करायचं म्हणजे मतपत्रिका जी आहे ती छापावी लागेल ज्या अर्थ सिंबॉल अलॉट करायचा म्हणजे मतपत्रिका छापायची आहे म्हणजे त्याचा अर्थ प्रचार करायचा आहे मग मतदान होणार आहे आणि मग एकमेव असलेल्या उमेदवाराला मतदारांनी मतदान करायचं आहे असा त्याचा अर्थ आहे ना आज न्यायालय सन्माननीय न्यायालयाच्या समोर येऊन आरोच्या वतीनं जिल्ह्याचे सरकार वकील आरो सांगितल्याप्रमाणे न्यायालय म्हणत की उद्या आज आर्ग्युमेंट पूर्ण व्हायला वेळ पुरणार नाही आपण उद्याच्या हेरिंग घेऊ असं न्यायालय म्हणतंय समोरचे सरकारी वकिलाच्या माध्यमातून आरो काय म्हणतात की आजच सुनावणी झाली पाहिजे तर का झाली पाहिजे असं न्यायालयाने विचारलं आज एवढ्यासाठी झाली पाहिजे की उद्या निवडणूक आयोगाच्या दिलेल्या प्रोग्राम नुसार उद्या त्याला सिंबॉल अलॉटमेंट आहे मग आजच्या आजच सुनावणी घेण्या विषय मोकळा करा म्हणजे आम्हाला उद्या सिंबॉल अलॉटमेंट करायचं म्हणजे किती फालतूपणा किती आहे शिल्लक तुम्ही वाटप म्हणताय म्हणजे याचा अर्थ संबंधित निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी हा निवडणूक निर्णय अधिकारी होण्याच्या करता किंवा त्या पदावर राहण्याकरता इनकॅपेबल आहे याच्यामुळं राज्याच्या निवडणूक आयुक्तांची आणि राज्य निवडणूक आयोगाची आणि निपक्षपाती निवडणुकीच्या सगळ्या यंत्रणेवर क्वेश्चन मार्क निर्माण झालेला आहे आणि एकूणच उज्ज्वला थिटे यांच्या अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवसापासून ते आज रोजी न्यायालयामध्ये झालेल्या मान्यपर्यंत जर प्रवास बघितला तर निश्चितपणे प्रशासकीय यंत्रणा ही भ्रष्ट झालेली आहे आणि त्यांनी विशिष्ट प्रभावशाली व्यक्तीला मदत करण्याच्या करता आणि आशिया खंडातली एकमेव नगरपंचायत बिनविरोध झालेली आणि सत्तर वर्षाची परंपरा कायम ठेवण्याच्या करता लोकशाहीला आणि संविधानाला पायदळी तोडवणारा हा आशिया खंडातला एकमेव आरोप किंवा तहसीलदार असेल आणि त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाने त्यांना काय बक्षीस चा, या द्यायचं याचाच फक्त निर्णयाचा आम्ही वाट बघणार